हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण कार्यालयीन कामकाजाचे फायदे आणि कार्यालयीन कामकाज निश्चितीच्या पायऱ्या या संदर्भात माहिती बघणार आहोत. कार्यालयामध्ये विशिष्ट कार्य करण्यासाठी काही क्रिया कराव्या लागतात आणि या सर्व क्रियांकरता ठरलेल्या ज्या काही कार्यविधी आहेत त्यांना एकत्रितपणे कार्यपद्धती असे आपण म्हणत असतो आणि या अनेक कार्यविधींची मिळून कार्यपद्धती तयार होत असते. या कार्यपद्धतीमुळे कार्यालयीन कामकाज वेळेच्या आत पूर्ण करणे शक्य होत असते. त्याचबरोबर या कार्यालयीन कामकाजाचे जे काही फायदे आहेत ते खालीलप्रमाणे आपण स्पष्ट करू शकतो. त्यापैकी पहिला फायदा आहे, कार्यालयीन कार्यपद्धतीमुळे कार्यालयात कुठेही व कोणत्याही क्रियेच्या बाबतीत प्रयत्नांची पुनरावृत्ती घडून येत नाही. म्हणजेच कार्यालयीन कार्यपद्धतीमुळे कोणते कार्य कोणी, कोठे, केव्हा आणि कशा पद्धतीने पूर्ण करायचे आहेत हे पूर्वनिश्चित केले जाते. त्यामुळेच प्रत्येकाला त्याचे कार्य वेळेच्या आत पूर्ण करणे शक्य होते आणि त्यामुळेच प्रत्येकजण सोपवलेले जे काही कार्य आहे ते करण्याचा प्रयत्न करतो. या सर्व गोष्टींमुळे त्या ठिकाणी कोणत्याही क्रियेच्या बाबतीत प्रयत्नांची पुनरावृत्ती घडून येत नसते. त्याचबरोबर कार्यालयीन कार्यपद्धतीमुळे कर्मचाऱ्यांच्या अनावश्यक हालचाली ज्या आहेत त्या टाळल्या जातात. त्यांचं उच्चाटन करणे त्या ठिकाणी कार्यालयीन कामकाज कार्यपद्धतीमुळे त्या ठिकाणी शक्य होत असते. कर्मचाऱ्यांची त्यांच्या कार्याबद्दलची जबाबदारी कोणती आहे, प्रत्येक कर्मचाऱ्याने कोणते कार्य पूर्ण करायचं आहे, त्याचं कर्तव्य, हक्क, अधिकार यांची जाणीव त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना होत असते. कार्यालय कार्यपद्धतीमुळे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचं कार्य सुलभ होते. कार्यालय कर्मचाऱ्यांना वेळोवेळी प्रशिक्षित करण्यासाठी आवश्यक असलेले सर्व प्रशिक्षणाचे कार्यक्रम आयोजित करत असते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणे त्या ठिकाणी शक्य होते. कार्यालयातील कामकाज व्यवस्थित आणि तत्परतेने पूर्ण होत असते. त्याचबरोबर कार्यालयामधील कार्यप्रवाहावर विपरीत परिणाम करणाऱ्या कारणाचे समूळ उच्चाटन करता येते. कार्यालयामधील कामकाजावर कराव्या लागणाऱ्या खर्चामध्ये घट होते. पुढचा फायदा आहे तो म्हणजे कार्यालय कार्यपद्धतीमुळे कर्मचाऱ्यांच्या कार्यात समन्वय साधला जातो. अशा पद्धतीने कार्यालयीन कामकाजाचे हे सर्व फायदे होत असतात. कार्यालयीन कामकाज निश्चितीच्या पायऱ्या या खालीलप्रमाणे आहेत. त्यापैकी पहिली पायरी आहे ती म्हणजे कार्यालयाच्या कामाची व्याप्ती व स्वरूप.
प्रत्येक कार्यालयाची गरज ही वेगवेगळी असते आणि ही गरज कोणती आहे त्याचा विचार करून, तसेच कामकाजाचे स्वरूप कसे आहेत या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतर, कार्याची व्याप्ती लक्षात घेतल्यानंतर त्या ठिकाणी कार्यालयाची कार्यपद्धती निश्चित केली जात असते. दुसरी पद्धती आहे ती म्हणजे कार्यालयीन कामकाजाची विभागणी लक्षात घेतली जाते. या ठिकाणी कार्यालयीन कामकाज निश्चितीच्या या पायरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कामाकरता वेगवेगळ्या कार्यपद्धती ठरवाव्या लागतात. प्रत्येक प्रकारच्या कार्याचा उद्देश कोणता आहे हे निश्चित करून त्यानुसार ते कार्य करण्यासाठी कोणती कार्यपद्धती योग्य ठरेल याचा विचार करून त्याची कार्यपद्धती ठरवली जात असते. तिसरी पायरी आहे ती म्हणजे कार्य विश्लेषण. एखाद्या कार्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्याचा निर्णय घेतल्यावर त्या कार्याचे विश्लेषण करून ते कार्य पूर्ण करण्यासाठी किती अवस्था पार पाडाव्या लागतील, तसेच तो कार्यप्रवाह किती टप्प्यांमधून पूर्ण होईल हे ठरवावे लागते. कार्यविश्लेषणामुळे विशिष्ट कार्यात समाविष्ट झालेल्या ज्या काही बाबी असेल, ज्या क्रिया असेल, त्या संपूर्ण क्रियांचे त्या ठिकाणी ज्ञान होत असते. पुढची पायरी आहे ती म्हणजे कार्यसमय. कार्यालयातील सर्व कार्य ही एकमेकांवरती आधारलेली असतात, म्हणजेच ती परस्परावलंबी असतात आणि प्रत्येक कार्यासाठी लागणारा वेळ किती असेल हे निश्चित करणे आवश्यक असते. त्या ठिकाणी कार्यसमय या अध्ययनाच्या पद्धती निश्चित केल्या जात असतात. म्हणजेच प्रत्येक कार्याला लागणारा वेळ निश्चित करून दिल्यामुळे कार्यप्रवाह अखंडितपणे सुरू राहतो. कार्य पुनरावृत्ती ही पुढची पायरी आहे. जेव्हा एकाच उद्देशाच्या पूर्तीसाठी कार्यालयात दोन ठिकाणी एकसारखे कार्य करण्यात येत असेल तेव्हा कार्याची पुनरावृत्ती घडून येते असं आपण म्हणत असतो. ज्यामुळे क्रियांची पुनरावृत्ती घडू शकते अशी सर्व कारणे शोधून ती दूर केली जात असतात या पायरीमध्ये. कार्यप्रवाह हा पुढचा टप्पा आहे. कार्यालयातील कामकाजाचा प्रवाह हा कोणत्या दिशेने आणि किती गतीने वाहतो याचा अभ्यास केल्याशिवाय कार्यपद्धती निश्चित करू नये, जेणेकरून कार्यप्रवाह सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक असलेल्या ज्या काही बाबी आहेत त्या सर्व बाबींचं ज्ञान करून घेणं त्या ठिकाणी गरजेचे असते. कार्यप्रवाहावरून कार्यालयातील कार्याची हालचाल तसेच त्या क्रिया एकमेकांशी कशा संबंधित आहेत याची संपूर्ण जाणीव होत असते आणि या संपूर्ण गोष्टींचा अभ्यास केल्यानंतरच त्या ठिकाणी कार्यपद्धती निश्चित करणे आवश्यक असते. कार्य नियंत्रण.
व्यवसाय संस्थेमध्ये आदर्श कार्यपद्धती जर असेल तर या आदर्श कार्यपद्धतीमुळे त्या ठिकाणी पर्यवेक्षण करण्याची तसेच नियंत्रण करण्याचीही गरज नसते. पण व्यावहारिक दृष्टिकोनातून नियंत्रणाची व्यवस्था करणे कार्यालयासाठी आवश्यक असते. त्यामुळेच प्रत्येक क्रिया ठराविक वेळेत आणि कमी खर्चामध्ये कार्यक्षमतेने होत आहे किंवा नाही हे पाहणे गरजेचे असते. आणि शेवटची पायरी आहे ती म्हणजे आधुनिक साधने. आधुनिक कार्यपद्धतीचा विचार करताना विविध प्रकारची वेगवेगळी यांत्रिक साधने वापरण्यात येत असतात. या साधनांचा योग्य त्या प्रमाणात पुरेपूर गरजेनुसार वापर कसा करता येईल अशी कार्यपद्धती निश्चित करावी लागते, जेणेकरून कार्यालयातील कार्यप्रवाह सुरू असताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही. या सर्व कार्यपद्धती निश्चित करताना या पायऱ्या विचारात घेतल्या जात असतात. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण कार्यालयीन कामकाज निश्चितीच्या पायऱ्या आणि कार्यालयीन कार्यपद्धतीचे फायदे या संदर्भात माहिती बघितली. Thank you.